नमस्कार, मी श्री Vasant D More माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून श्री तुकाई देवी माता मंदिर, काळेपडळ, हडपसर, तालुका हवेली, जिल्हा पुणे या मंदिराविषयी आणि देवीविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. पुणे शहरातील टेकड्यांवर वास्तव्यास असलेल्या चतुर्शृंगी तळजाई पर्वती देवीप्रमाणे हडपसरच्या काळेपडळ परिसरातील एका छोट्या टेकडीवर स्वयंभू तुकाई मातेचे मंदिर आहे. नवरात्रात येथे विविध धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक कार्यक्रम व उपक्रम राबवून मोठ्या उत्साहात देवीचा उत्सव साजरा केला जातो. कोरोनाच्या वर्षामध्ये हा उत्सव होऊ शकला नाही. यावर्षी नेमकी नवरात्र उत्सव सुरू व्हायच्या दिवशी सरकारने मंदिरे खुली करण्याचा निर्णय घेतल्याने ऐनवेळी मंदिर विश्वस्तांना कार्यक्रमाचे नियोजन करता आले नाही. मात्र देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांचे सातत्य येथे पाहावयास मिळत आहे. तुकाई देवीच्या अवताराबाबत एक आख्यायिका सांगितली जाते. राम वनवासात असताना त्यांची परीक्षा घेण्यासाठी पार्वती सीतेचे रूप घेऊन समोर उभी राहिली. तेव्हा रामाने पार्वतीला "तू का आई" असे म्हणून नमस्कार केला. त्यावरूनच पार्वतीच्या या रूपाला तुकाई हे नाव पडले. तुकाईचे मूळ स्थान तुळजापूर येथील घाटशिला येथे आहे. त्यानंतर राज्यात ठिकठिकाणी तुकाई मातेची मंदिरे स्थापन झाली. पुण्यातील 5-6 मंदिरांपैकी एक असलेले हडपसरच्या तुकाई टेकडीवरील तुकाई माता मंदिर हे त्यातीलच एक आहे. सासवड रस्त्याने जाताना ग्लायडिंग सेंटरपासून उजव्या हाताला दिसणाऱ्या वृक्षराजीने फुललेल्या टेकडीवर हे मंदिर आहे. येथून या मंदिराकडे जाता येते. ससाणे नगर काळेपडळच्या बाजूनेही जाता येते. टेकडीच्या शिखरावरून दुरूनच 3 कळस दिसतात.
जुन्या तुकाईमाता मंदिरासह गणपती व दत्त दिगंबर अशी ही तीन मंदिरे येथे आहेत. तुकाई मातेचे जुने मंदिर तसेच ठेवून काही वर्षांपूर्वी येथे सभामंडपाचे काम करण्यात आले आहे. मंदिरात 1 ते 1.5 फूट उंचीची स्वयंभू शिळा आहे. हीच ती तुकाई माता. नवरात्रोत्सवानिमित्त देवीचा उत्सव साजरा केला जातो. दसऱ्याच्या दिवशी पालखी मिरवणूक होते. पहाटे 5 व सायंकाळी 7 वाजता देवीची आरती होते. माघी पौर्णिमालाही अशाच पद्धतीने देवीची यात्रा भरवून उत्सव साजरा होतो. नवसाला पावणारी देवी म्हणून परिसरासह शहराच्या विविध भागातून व आसपासच्या खेड्यापाड्यातूनही भाविक येथे दर्शनासाठी येतात. नित्यपूजेसाठी येथे पुजाऱ्याची व्यवस्था केली आहे. टेकडीवर मंदिर परिसरात स्वच्छ हवा, विविध प्रकारचे वृक्ष, खेळणी असल्यामुळे अनेक नागरिक व मुले दररोज येथे यांच्यात येत असतात. तुकाई माता ट्रस्टच्या वतीने मंदिराची देखभाल केली जाते. सणोत्सवाला मंदिरात विद्युत रोषणाई केली जाते. वर्षभर विविध सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक कार्यक्रम राबवले जातात, अशी माहिती विश्वस्त सागर तुपे यांनी दिली. श्री तुकाईमाता मंदिरासमोरील भागात दगडी दीपमाळा असून त्याखाली शेंदुराने रंगवलेले दगडी देव आहेत. त्याभोवती लोखंडी ग्रिल बसवलेली आहे. या दीपमाळेच्या बाजूलाच होम हवन करण्यासाठी विटाची यज्ञकुंडाची सोय केलेली आहे. श्री तुकाई देवीच्या मंदिरासमोर दगडी तुळशी वृंदावन असून त्यात तुळस आहे. आपण या तुळशीचे दर्शन घेऊया. हे तुकाई मंदिरासमोरील आवारात वडाचे विस्तीर्ण असे झाड आहे. श्री तुकाई देवीच्या मंदिराच्या समोरील झाडाच्या पारावर समाधी व पादुका लाल रंगात रंगवलेल्या दिसल्या. त्या पादुकांचे मी दर्शन घेतले. श्री तुकाईमाता मंदिराला मी 5 प्रदक्षिणा घातल्या आणि मंदिरासमोरील जागेत दर्शन घेऊन थोडा वेळ शांत बसून मंदिर परिसराचे निरीक्षण केले. संपूर्ण मंदिर परिसरात लादी व ब्लॉक बसवलेले आहेत. परिसरात अनेक झाडे असून भाविकांना बसण्यासाठी बाक आहेत. परिसरात स्वच्छ हवा असून वातावरण आल्हाददायक आहे.
मंदिर परिसरात उभे राहून मी माझा स्वतःचा सेल्फी फोटो घेतलेला आहे. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.